स्थानिक उमेदवार आणि कामाचा लाडका भाऊ असल्याने जनतेनेच निवडणूक हातात घेतली. बहुमताने विजय निश्चित, विकास सूर्यवंशी. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 20 ब अनुसूचित जमाती गटामध्ये शिवसेनेचे उमेदवार विकास सूर्यवंशी यांनी आपल्या विजयाबाबत ठाम विश्वास व्यक्त केला आहे. मी स्थानिक उमेदवार असून कामाचा लाडका भाऊ आहे, त्यामुळे माझी निवडणूक जनतेनेच हातात घेतली आहे आणि बहुमताने माझा विजय निश्चित होईल, असा दावा त्यांनी केला. प्रभागाच्या विकासाबाबत बोलताना विकास सूर्यवंशी म्हणाले की, प्रभागाचा विकास फक्त शिवसेनेच्या माध्यमातूनच शक्य आहे. नगरविकास खाते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे असून ते विकास निधी भरभरून देतात. त्यामुळे येणाऱ्या काळात प्रभाग 20 ब मध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामे मार्गी लागतील. या प्रभागात शिवसेनेचे विकास सूर्यवंशी, जनसुराज्य पार्टीच्या स्वाती पारधी, भाजपाचे सुनील गवळी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे संतोष कोळी, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या अश्विनी कोळी आणि अपक्ष अपर्णा कोळी असे एकूण सहा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. ही जागा ब अनुसूचित जमाती सर्वसाधारण गटाची असल्यामुळे तीन पुरुष आणि तीन महिला उमेदवारांमध्ये लढत होत आहे. उच्च शिक्षित, स्थानिक आणि जनतेशी थेट संपर्क ठेवणारे उमेदवार म्हणून विकास सूर्यवंशी प्रचारात आघाडीवर असल्याचे चित्र आहे. घराघरांत जाऊन प्रचार, थेट जनसंपर्क आणि स्थानिक प्रश्नांची जाण ही त्यांची मोठी ताकद मानली जात आहे. कट्टर शिवसैनिक, अडचणीत मदतीला धावून जाणारा आपला दादा अशी ओळख प्रभागात निर्माण झाल्यामुळे जनतेतून त्यांच्या उमेदवारीला मोठे पाठबळ मिळत आहे आणि त्यामुळे विकास सूर्यवंशी यांचे पारडे जड असल्याचे बोलले जात आहे.
मी विकास विलास सूर्यवंशी, शिवसेनेचा प्रभाग क्रमांक 20मधील ब गटातील उमेदवार आहे. अनुसूचित जमाती या प्रवर्गातून मी निवडणुकीला सामोरे जात आहे आणि माझ्या समोर जे उमेदवार आहेत ते कोळी मॅडम, कोळी मॅडम, पारधी मॅडम आणि एक कोळी पुरुष आणि गवळी म्हणून पुरुष असे माझ्या समोर उमेदवार उभे आहेत. तर ही लढत जी चालू आहे, मी इथं स्थानिक आहे. यातले तीन चार उमेदवार हे बाहेरून आलेले आहेत, त्यामुळं इथला संपर्क माझा फार मोठा आहे. लहानाचा मोठा मी या प्रभागात झालेलो आहे, तर म्हणून ही निवडणूक मला सोपी जाणार आहे. जनतेनं मनावर घेतलेली निवडणूक आहे ही. इथल्या सर्व गणेश मंडळांनी, शिवभक्तांनी, इतर सर्व धर्मियांनी ही माझी निवडणूक स्वतःच्या हातात घेतलेली आहे आणि जनतेच्या विश्वासावर मला विश्वास आहे की ही निवडणूक आम्ही हजारो मताच्या फरकाने निवडून येणार. तसेच नगर विकास खाता आमच्याकडे असल्यामुळे सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मला सांगितलंय की इथे शिवसेनेचा उमेदवार तुझ्या रूपानं पहिला यायला हवा आहे आणि आल्यानंतर या प्रभागाच्या विकासासाठी अजिबात निधी मी कमी पडू देणार नाही. त्यामुळं इथला विकास हा विकासच करणार हे मी निक्षून सांगू शकतो. या इथे दलित वस्ती फार मोठी आहे. समाज कल्याण खाता आमच्याकडे आहे. शिरसाट साहेबांच्या माध्यमातून, सन्माननीय मंत्री शिरसाट साहेब यांच्या माध्यमातून फार इथं मोठी करोड रुपयांची कामं झालेली आहेत. या महानगरपालिकेच्या विकासासाठी सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आतापर्यंत 700 कोटीचा निधी दिलेला आहे. या विश्वासावर, या जोरावर आणि लाडक्या बहिणींच्या विश्वासावर, कारण का आम्ही प्रचारात फिरत असताना लाडक्या बहीण आम्हाला भेटल्या, त्या म्हणल्या की आमचं मत तुम्हालाच आहे, कारण इतर उमेदवार येत आहेत आणि म्हणतायत की मताला 1000 देतो, 2000 देतो, 500 देतो. 5 वर्षानंतर ते एकदा येत आहेत आणि असं बोलतायत. त्यांना आम्ही निक्षून आणि ठणकावून सांगितलंय की आमचा लाडका भाऊ म्हणजे सन्मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने लाडक्या बहिणींची योजना त्यांनी राबवली आणि 1500 रुपयाचा हप्ता आम्हाला दर महिन्याला मिळतोय. त्यामुळे 5 वर्षाने एकदा का होईना आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांना मताच्या रूपाने आशीर्वाद देणार आणि या प्रभागातून विकास सूर्यवंशी यांना भरघोस मताने निवडून देणार. हे सगळ्या भगिनींनी, लाडक्या बहिणींनी मनावर घेतलंय. त्यामुळे मला विश्वास आहे की या प्रभागामध्ये माझा विजय निश्चित आहे.